सोमवार दिनांक 14 ऑगस्ट रोजी महाराष्ट्र राज्य विद्रोही आदिवासी महासंघाच्या वतीने सिन्नर तालुक्यातील असंख्य गावांमधील अनुसूचित जमाती, भिल्ल व इतर आदिवासी जमातीच्या मूलभूत व त्यांच्या सर्वांगीण विकासाला अडचणी ठरणाऱ्या विषयावर कायदेशीर मार्गदर्शन होणे व विविध शासकीय योजनांचा लाभ प्रत्यक्षात त्यांना मिळावे यासाठी सिन्नर तहसील कार्यालयात निवेदन देण्यात आले. सोमवार दिनांक 14 ऑगस्ट रोजी विद्रोही आदिवासी महासंघ महाराष्ट्र राज्य या सामाजिक संघटनेच्या वतीने सिन्नर तहसील कार्यालयावर तालुक्यातील पाटपिंपरी, मुसळगाव, नायगाव, जाखोरी, मापरवाडी, बारगाव पिंपरी, चास, मरळ, भरतपूर, पिंपळगाव, धोंडवीर नगर, मनेगाव, खंबाळे, सांगवी, विधनवाडी, भोकणी आदी गावावरून शेकडो आदिवासी बांधवांनी एकत्रित येत सिन्नर तालुक्यातील दोन्ही विभागाचे कार्यालयीन अधिकार क्षेत्राअंतर्गत येणाऱ्या व संघटनेमार्फत प्रत्यक्ष पाहणीतून आढळलेल्या गावातून भूमिहीन व अत्यंत गरीब आहेत अशा कुटुंबांचा सर्वांगीण विकास होणे गरजेचे होते. मात्र संविधानिक मूलभूत हक्क, अधिकार व विकासापासून वंचित आहे. त्यासाठी योग्य ती पावले उचलून त्यांना न्याय द्यावा असे आशयाचे निवेदन देण्यात आले. तसेच निवेदनात गावठाण हद्दीमध्ये पिढीजात कच्चे व अर्धे पक्के घरे बांधून राहत असलेल्या जागा त्यांच्या नावावर करण्यात आलेल्या नाहीत, त्यामुळे घरकुल योजनेपासून वंचित ठेवले जात आहे. शासकीय जमिनीवरील पिढीजात निवासी प्रयोजनांसाठी केलेली अतिक्रमणाची हेतुपूर्वक नोंद न घेता तसेच कायद्यांमध्ये तरतूद असून व त्या अनुषंगाने शासनाने शासन निर्णय पारित करूनही अतिक्रमणे नियमित करत नसल्यामुळे घरकुल योजनांचा लाभ दिला जात नाही. या व यांसारख्या इतरही गंभीर प्रश्नांकडे शासनाचे लक्ष वेधावे यासाठी सिन्नर तहसील कार्यालयात निवेदन देण्यात आले. या प्रसंगी विद्रोही आदिवासी महासंघ महाराष्ट्राचे संस्थापक दिलीप बाळासाहेब बर्डे, महाराष्ट्र राज्य सदस्य अशोक नाईक, चंद्रशेखर रोकडे, रामनाथ खर्डे, सुनीता मोरे, विजय पिंपळे आदींसह शेकडो आदिवासी बांधव उपस्थित होते. SCN न्यूजसाठी यश धनगरसह ऋषिकेश घोलप.
आज तहसील कार्यालय सिन्नर या ठिकाणी विद्रोही आदिवासी महासंघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने सिन्नर तालुक्यातील गावांमधील अनुसूचित जनजाती आदिवासी समुदायाच्या ज्या काही गंभीर अडचणी आहेत त्या अडचणींसंदर्भामध्ये माननीय तहसीलदार देशमुख साहेब यांना भेटून संघटनेच्या वतीने त्यांना निवेदन देऊन त्यातील काही मागण्यांची पूर्तता 7 दिवसात करण्यासाठी संयुक्तित बैठक लावण्याबाबत त्यांना निवेदित केलेलं आहे. त्या निवेदनामध्ये गावठाण हद्दीमध्ये पिढीजात कच्ची अर्धे पक्के घरे बांधून राहत असलेल्या जागा त्यांच्या नावावर करण्यात याव्यात आणि त्यांना घरकुलाचा लाभ त्या ठिकाणी देण्यात यावा ही प्रमुख मागणी होती. दुसरी मागणी होती शासकीय जमिनीवरील पिढीजात निवासी प्रयोजनांसाठी केलेल्या अतिक्रमणांची हेतुपूर्वक नोंद घेतली नाही.
किंवा कायद्यामध्ये तरतूद असतानाही व शासन निर्णय पारित करूनही स्थानिक जे काही अधिकारी आहेत त्यांनी त्या नोंदी घेतल्या नाहीत, त्यामुळे अनुसूचित जनजातीला त्या घरकुल योजनांचा लाभ मिळत नाही. अशा अधिकाऱ्यांवर कारवाई करून त्या योजनांचा, घरकुलांच्या योजनांचा तातडीने लाभ देण्यात यावा ही दुसरी मागणी आपण त्यांच्याकडे मांडलेली आहे. तसेच प्रत्येक गावामधील अनुसूचित जमातीचे कुटुंबे जवळपास भूमिहीन असल्यामुळे त्यांना आदिवासी शबरी घरकुल योजनेअंतर्गत किंवा पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत घरकुलांचा लाभ तातडीने देण्यात यावा आणि त्यांना वंचित ठेवणाऱ्या अधिकाऱ्यांची चौकशी करण्यात यावी ही एक मागणी आपण त्यांना केलेली आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक गावातील कुटुंबांकडे आधार कार्ड, रेशन कार्ड, जातीचे दाखले, मतदान यादीमध्ये नाव नसल्याबाबत, दारिद्र्यरेषेमध्ये नाव नसल्याबाबत या काही अडचणी आहेत ज्यामुळे आदिवासींना त्यांच्या संविधानिक, भौतिक आणि मौलिक अधिकारांपासून वंचित ठेवणाऱ्या आदिवासींवर हेतुपूर्वक अन्याय अत्याचार करणाऱ्या अधिकाऱ्यांवरती कारवाई झाली पाहिजे आणि या योजनांचा लाभ देण्यात यावा. या सर्व मागण्यांसाठी आम्ही आज निवेदन देऊन पुढील 7 दिवसामध्ये माननीय तहसीलदार आणि BDO साहेब यांनी संयुक्तित बैठक घेऊन त्या बैठकीमध्ये हे प्रश्न तातडीने सोडवावेत, अन्यथा 1 महिन्यानंतर अतिशय तीव्र स्वरूपाचं आंदोलन सुरू करण्यात येईल आणि त्यावेळेस याची आंदोलनाची झळ ही प्रत्येक अधिकाऱ्याला सोसावी लागेल. कारण विद्रोही आदिवासी महासंघ हे नुसतं नाव नाही तर त्या पद्धतीने विद्रोह करण्याची ताकद आमच्यामध्ये आहे.
सर्वप्रथम सर्वांना जय आदिवासी, जय शिवराय, जय भीम. आज आपण या ठिकाणी माननीय तहसीलदार साहेब देशमुख साहेबांना आपण जे आदिवासी विकासासाठी जे निवेदन देण्यात आले, त्या निवेदनाद्वारे आपण स्थानिक चौकशीवर जे प्रशासन असेल या शासनाने चौकशी करून आदिवासींना तात्काळ शासकीय योजनेचा लाभ देण्यात यावा. तसेच आदिवासींना राहण्यासाठी घरकुल मंजूर करणे, त्यानंतर आदिवासींच्या ज्या विविध प्रकारच्या शासकीय योजना असेल ते शासकीय योजना ह्या आदिवासींच्या घरापर्यंत, जसं की शासन आपल्या दारी जी मोहीम हाती घेतलेली आहे शासनाने, तर तिचा पाठपुरावा करून तहसीलदार साहेबांच्या जे बी अंडरमध्ये काम करणारे शासकीय अधिकारी असेल त्यांना तात्काळ नोटिसा बजावून आदिवासींच्या समस्या सोडवण्यासाठी तात्काळ त्यांना नोटिसा बजावून त्यांना सूचित करण्यात यावं की जो बी आदिवासी वंचित राहील अशा आदिवासींची सर्व वंचिताची जबाबदारी ही शासनावर असणार आहे. आणि गायरान असेल, फॉरेस्ट असेल, इरिगेशनची जमीन असेल, ह्या जमिनी भूमिहीन आदिवासींना तात्काळ देण्यात याव्या.
तसेच आदिवासींचा जो 1950 पूर्वीचा पुराव्याचा जाती दाखल्याचा संदर्भातला जो विषय आहे तो शासनाने त्या गाव कमिटीवरती स्थानिक चौकशी करून आणि तो पंचनाम्याच्याद्वारे जाती दाखला देण्यात यावा. त्याला जाचक अटी ज्या आहेत त्या रद्द करून त्या गावनिहाय समितीच्याद्वारे त्या तात्काळ देण्यात यावं, जेणेकरून ज्या जाती दाखल्यामुळे आणि रेशन कार्ड अभावी आदिवासी समाज हा वंचित राहू राहिलेला आहे. आता उद्या जो 15 ऑगस्ट आहे तर देशाला स्वातंत्र्य मिळून 75-76 वर्ष पूर्ण होत आहे आणि त्या 75-76 वर्षामध्ये जो इंग्रजांच्या कालखंडामध्ये सुद्धा आदिवासींना अशी बिकट परिस्थिती जीवन जगावण्याची म्हणजे जीवन जगत नव्हते. इंग्रजकालीन सुद्धा एक आमच्या आदिवासींसाठी एक चांगलं जीवन होतं, परंतु स्वातंत्र्यानंतर पण आम्हाला जर अशा पद्धतीचं जीवन जगायची वेळ आलेली असेल, या शासनाने त्याची दखल घेतली नाही तर या शासनाला आम्ही आता जे 7 दिवसाची मुदत दिलेली आहे ती 7 दिवसाच्या मुदतीमध्ये जर शासनाने आमचे जे दखल घेतली नाही तर पुढील येणाऱ्या कालखंडामध्ये 1 महिन्यामध्ये आम्ही आदिवासी सर्व एकत्रित येऊन आणि शासनाविरोधात बंड पुकारणार आहे. जसे की आता क्रांतीवीर भागुजी नायकांनी बंड पुकारले होते, उमाजी नायकांनी बंड पुकारले होते, राघोजी भांगरेंनी बंड पुकारले होते, तांट्या मामा भिल्ल यांनी बंड पुकारले होते. हीच प्रवृत्तीचे आम्ही जमात आहोत आणि आम्ही आज शांत म्हणून संत नव्हेत आणि जे हत्यार आम्ही मागं ठेवलेले ते पुढं आणायला लावू नये, एवढी बोलून मी माझे 2 शब्द संपवतो.
विद्रोही आदिवासी महासंघ महाराष्ट्र राज्याच्या वतीने सिन्नर तहसीलला आपल्या मागण्यांचे निवेदन दिल्यानंतर समस्त आदिवासी बांधवांच्या वतीने सिन्नर पंचायत समिती कार्यालयास निवेदन देऊन येथील प्रशासकीय कार्यालयाजवळील आदिवासी क्रांतिकारकांच्या त्रिशिल्पास अभिवादन करून पुढील ध्येय धोरणांबाबत चर्चा करण्यात आली. शेकडो आदिवासी बांधवांच्या उपस्थितीत आपल्या मागण्यांचे निवेदन सिन्नर तहसीलला दिल्यानंतर सर्वांनी सिन्नर पंचायत समिती कार्यालय गाठत येथेही आपल्या मागण्यांचे निवेदन दिले व सर्व आदिवासी बांधव येथील प्रशासकीय इमारतीजवळ साकारण्यात आलेल्या त्रिशिल्पाजवळ एकत्र झाले. यावेळी सर्वांनी या तिन्ही हुतात्मा क्रांतिकारकांना अभिवादन करून या लढ्यातील पुढील दिशा व लढ्याबाबत विस्तृत अशी चर्चा केली. यावेळी गावातील अनुसूचित जमातींचे कुटुंब भूमिहीन आहेत, त्यामुळे ते शेतमजुरी, असंघटित मजुरी करतात. ते दारिद्र्य रेषेखाली असतानाही तसेच विधवा, परित्यक्ता असूनही हेतुपुरस्कृत त्यांना घरकुल योजना व इतर योजनांमध्ये वगळून त्यांना वंचित ठेवले आहे. तसेच त्यांना अंत्योदय अन्न योजनेतून वगळून त्यांच्यावर अन्याय केला जात आहे. अनेक कुटुंबाकडे तर आधार कार्ड, रेशन कार्ड, जातीचे दाखले किंवा मतदान यादीत नावे सुद्धा समाविष्ट नसल्याचे अनेकांनी सांगितले.
शासन आपल्या दारी हा उपक्रम सुरू असतानाही त्यातही आदिवासी बांधव शासनाच्या विविध उपक्रमापासून वंचित असून त्यावर लवकरात लवकर निर्णय घेण्याचे आवाहन यावेळी विद्रोही आदिवासी महासंघ महाराष्ट्र राज्याचे दिलीप बर्डे, अशोक नाईक, चंद्रशेखर रोकडे, रामनाथ बर्डे, सुनीता मोरे, विजय पिंपळे आदींसह आदिवासी समाज बांधवांनी केलाय. SN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
जय आदिवासी. सर्वांना माझा जय आदिवासी. मी सुनीता मोरे. सर्व महापुरुषांना अभिवंदन करते. माझ्या या गरीब लोकांच्या समस्या दिलीप बर्डे सरांनी त्यांच्या सहकार्याने सॉल्व केल्या.
संपत जाधव, मी राहणार मनेगाव धोंडवीर नगर. आम्हाला पाण्याची सुविधा नाही, रस्त्याची सुविधा नाही आणि वरून घरकुलेच्या सुविधा नाही आणि राहण्यासाठी जमीन पण नाही.
राहण्यासाठी जमीन नाही.
पाणी वाहू वाहू पार बायांचे पाय मोडले, स्वतः माझा पण मोडलेलाच आहे. आणि त्याच्यात ही एक गोष्ट का शाळेमध्ये पोरं जर गेले तर त्यांना पैसा अडका. सरकारी शाळेत काय काम आहे पैसा अडकाची, ही फी द्या ती फी द्या. ते झाल्याच्या नंतर वरून राहायला समस्या एक, इकडून नोटीस येतं तिकडून नोटीस येतं, इथं कुणी राहायचं नाही, काय नाही काय नाही. मग आम्ही जायचं कुठं? आमच्या सासू सासऱ्यांची तिथं आयुष्य गेलं, मग आमचं कुठं जाणार आहे?
आमच्या पिढ्यांना पिढ्या गेल्या.
आमच्या पिढ्यांना पिढ्या तिथंच गेलेलं आहे. आता जर समजा आम्ही नाही काय बोललो तर आमच्या पोरांना तिथं राहून देणार आहे का हे लोक? नाहीच राहून देणार ना. वरून दम पण देत्या का आता तुम्ही इथं राहायचं नाही.
रस्ता पण बंद केलेला आहे.
आणि वरून आमच्या ग्रामपंचायतीमध्ये असं दाखवलंय का इथं भिलं म्हणून असे राहतीच नाहीये.
आदिवासीच नाही.
आणि त्याच्यात संडास बाथरूम येऊ काही येऊ, फक्त सामान आणून टाकता लोकांना दाखवायसाठी का वर दाखवलंय आता इथं सामान टाकलंय म्हणजे इथं होणारी सुविधा, ते नंतर लगेच उचलून घेऊन जात्या.
आपण उचलून नेलेलं आहे. की आम्हाला घरकुल आणि राहण्यासाठी जमीन आणि कसण्यासाठी काहीतरी काहीतरी पाहिजे बुवा, एवढीच नम्र विनंती आमची शासनाकडे.
आज आम्ही आमच्या क्रांतीवीरांना जे भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली आणि त्यांच्या स्मरणार्थ आम्ही आदिवासी समाज असं ठरवतो की जे आमच्या अस्तित्वाची लढाई चाललेली आहे की आज आम्हाला जात सिद्ध करावी लागते, आम्हाला जातीचे पुरावे पाहण्यासाठी वर्षानुवर्ष शासन दरबारी आम्हाला ठेचा खावत लागत आहे. तर आम्ही आज या हुतात्म्यांच्या चरणी स्पर्श करून अशी शपथ घेतो की जर 7 दिवसाच्या आत आमच्या शासनाने दखल नाही घेतली तर आमचा श्वास असेपर्यंतच नाही, परंतु आम्ही एवढ्या 4-5 महिन्यात आम्ही जातीचे दाखले, रेशन कार्ड आणि याचे महाराष्ट्राचे रहिवासी असून किंवा असल्याचे आम्हाला जर सरकारने जर असे पुरावे दिले नाही किंवा जातीचे दाखले दिले नाही, ते मिळवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि आम्ही शासनाला आज तहसीलदार साहेबांना 7 दिवसाचं निवेदन दिलेलं आहे, परंतु शासनाने जर हे आमचं निवेदन एकदम असं पिढ्यानपिढ्या येतात जातात येतात जातात असं हलकं घेतलं तर 7 दिवसानंतर या सरकारला याचे परिणाम दिसून येतील आमच्या समाजाच्या वतीने, एवढं मी सांगतो.
आज आमच्यासाठी पाऊल उचललंय हे आम्ही त्यांचे खूप मनपूर्वक आभार मानते.
कायम सोबत नाही, आता ते आमचे कामं करू राहिले म्हणजे ते आमच्या सोबत आहे, आम्ही नाही, त्यांनी आम्हाला निवडलंय, आम्ही नाही त्यांना निवडलं.
दिलीप भाऊ बर्डेंना आम्ही साथ देऊ. आमचीवाली एवढी समस्या त्यांनी दूर करावे. आम्हाला राहायला घर नाही आहे, पाण्याची सोय नाही, लाईट नाही आहे. आम्ही कायम त्यांच्यासोबतच राहू. त्यांनी आम्हाला एवढीच अपेक्षा आहे, आम्हाला घर राहायला पाहिजेत, लाईट पाहिजेत, पाण्याची सोय पाहिजेत.
आद्य क्रांतिकारक राजे उमाजी नाईक, तसेच आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, आद्य क्रांतिकारक या तालुक्याचे भूमिपुत्र माननीय भागुजी नाईक यांना मी मानवंदना करून आदिवासी विद्रोही महासंघाच्या वतीने या ठिकाणी जे बोलत आहेत तर तो विषय असा आहे, या सिन्नर तालुक्यातील आम्ही खेडोपाडी जाऊन वाडी वस्तीवर जाऊन आदिवासी समाजामध्ये जाऊन प्रत्येक ठिकाणी सर्वे केल्यानंतर आमच्या असं निदर्शनात आले की आदिवासी समाज हा स्वातंत्र्यपूर्व 75 वर्षापासून जो स्वतःचा उदरनिर्वाह नीट करू शकत नाही आणि शासन तर भरपूर कोट्यवधी रुपयाचा निधी दाखवत आहे, तर आदिवासींपर्यंत जो कोट्यवधी रुपयाचा निधी आहे तो आजपर्यंत पोचला जात नाही. आणि आज आम्ही माननीय तहसीलदार देशमुख साहेबांना जे निवेदनाद्वारे सूचित केले का येणारा उद्याचा जो 15 ऑगस्ट आहे स्वातंत्र्य दिन, या 15 ऑगस्टच्या ठरावामध्ये प्रत्येक ग्रामपंचायत कार्यालयामध्ये जो ग्रामसभेचा ठराव असेल, ग्रामपंचायतचा जो ठराव होणार आहे त्या ठरावामध्ये आदिवासींचा स्पेशल विचार करण्यात यावा, आदिवासींचा विकास निधीवरती विषयावरती चर्चा करण्यात यावा आणि जे काही शासकीय आदिवासींसाठी विकास निधी आहेत तो प्रत्येक कुटुंबापर्यंत, प्रत्येक लाभार्थ्यापर्यंत कसा जाईल आणि तो शासनाद्वारे कसा पोचल्या जाईल, जेणेकरून माननीय तहसीलदार साहेबांच्या अंडरमध्ये जेवढे बी पदाधिकारी शासकीय अधिकारी आहेत त्या सर्वांना आदिवासी वस्तीमध्ये खेडोपाडी जाण्यासाठी साहेबांनी निवेदन द्यावं आणि जी नजर पाहणी करावी एका ठराविक ठिकाणी, जसे की आता आमचे संघटनेचे अध्यक्ष सदस्य साहेब माननीय रोकडे साहेब जे पांगरीमध्ये राहत आहेत, तर पांगरीमध्ये जाऊन त्यांचा पूर्ण आदिवासी वस्तीमध्ये जाऊन त्यांच्या आदिवासींच्या राहत्या जाग्यापासून तर आदिवासींचं पूर्ण जीवन चरित्राचा एक सर्वे करावा, नजर पाहणी करावी आणि प्रत्यक्ष असं हे करावं की त्यांना घरकुल आहे किंवा घरासाठी जागा उपलब्ध किंवा त्यांचे रेशन कार्ड, जातीचे दाखले बघावे, त्यानंतर त्यांच्या घरातील जे आरोग्यविषयी जो आहे तर त्याविषयी बघण्यात यावा आणि ज्या काही शासकीय योजना आहेत त्या सर्व शासकीय योजना ह्या आदिवासींपर्यंत हे शासनाने पोच कराव्या.